धन्यवाद माननीय BK Maske sir. यानंतर Priya Napte हे आपलं मनोगत व्यक्त करतील. तर Priya Napte आपलं मनोगत व्यक्त करेल.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्ध यांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे मौर्य सम्राट अशोक, बुद्धांच्या विचारानुसार समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित असलेले रयतेचे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषण लिहिणारे शंभूराजे, महिलांसाठी पहिली शाळा सुरू करणारे सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले व मनुस्मृतीच्या 5000 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामातास व महापुरुषास मी विनम्र अभिवादन करते. खरं तर समाजाच्या हिताचा विचार करणाऱ्या, स्वभावाने प्रेमळ असलेल्या आदर्श शिक्षिका, खरं तर त्यांच्या अभिवादन शोकसभेनिमित्त आपण सर्वजण एकत्रित आलो आहोत. त्या स्मृतिशेष विद्या ओहोळ मॅडम यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते. खरं तर विद्या ओहोळ मॅडम या मनाने खूप मोकळ्या होत्या. जेव्हा जेव्हा त्यांची माझी भेट व्हायची तेव्हा त्या आवर्जून म्हणायच्या, प्रिया बाळा तू खूप छान बोलतेस. खरं तर मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की आज जे काही मी स्पीच देते, मला महाराष्ट्रात Priya Napte या नावाने ओळखलं जातं ते सर्व डी.आर. ओहोळ सरांच्या पुस्तकांमुळे, आणि याचं सर्व श्रेय हे ओहोळ फॅमिलीस जाते. कारण डी.आर. ओहोळ सरांचं ते पुस्तक राजातील माणूस आणि माणसातील राजा छत्रपती शाहू महाराजांचं ते पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा मी पप्पांना म्हणाले, पप्पा हे लेखक डी.आर. ओहोळ सर यांना आपल्याला भेटता येईल का, किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमच्याकडे? पप्पा बोलले, मी नाव ऐकलंय त्यांचं पण त्यांचा संपर्क काही नाही. येरवडा येथे अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन सभागृह होतं, तिथं डी.आर. ओहोळ सरांचा केडर होता. तिथे आम्ही गेलो आणि तेव्हा माझी भेट डी.आर. ओहोळ सरांशी झाली. खरं तर त्या दिवसापासनं मी ओहोळ फॅमिलीची फॅन झाली होती.
आणि त्यानंतर मी अजून सरांची पुस्तके वाचली, अजून महापुरुषांचा इतिहास समजून घेतला. खरं तर सर आज जे काही केडर करतात, जे उत्तम लेखक आहेत, प्रशिक्षक आहेत, बामसेफचे राष्ट्रीय महासचिव आहेत, याचं पूर्ण श्रेय हे विद्या ओहोळ मॅडमला जातं. म्हणतात ना, एका कर्तृत्वान पुरुषामागे एका कर्तृत्वान स्त्रीचा हात असतो. मी म्हणते कर्तृत्वान डी.आर. ओहोळ सरांमागे कर्तृत्वान विद्या ओहोळ मॅडम यांचा हात होता. खरं तर बामसेफच्या त्या मोठ्या कार्यकर्त्या होत्या, प्रचारक म्हणून त्या काम पाहायच्या. मनाने खूप मोकळ्या, सतत डी.आर. ओहोळ सरांना साथ देणाऱ्या होत्या. डी.आर. ओहोळ सर आपल्या केडरच्या माध्यमातून लाखो कार्यकर्त्यांना घडविण्याचं काम करतात. त्या केडरच्या माध्यमातून ते आम्हाला विचाराचे डोस देतात. नेहमीच त्यांना साथ देणाऱ्या विद्या ओहोळ मॅडम, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या, पाठीशी नाही तर त्यांच्या सोबत उभे राहणाऱ्या आमच्या विद्या ओहोळ मॅडम होत्या. खरं तर अशी वेळ कोणावर येऊ नये. ओहोळ फॅमिलीने आपलं सर्वच वेळ, विचार, टाइम समाजाच्या हितासाठी अर्पण केला आहे. समाजाचं भलं व्हावं, हा समाज कर्मकांडातून बाहेर यावा म्हणून ओहोळ फॅमिली ही नेहमी झटत असते. जिथे सर असायचे तिथे मॅडम असायच्या. एक छोटंसं उदाहरण देते. मी आणि माझे पप्पा नेहमीच बामसेफचे कार्यक्रम अटेंड करायचो. कुठे व्याख्यान असेल तिथे जायचो, केडर असेल तिथे जायचो. आणि हडपसरला डी.आर. ओहोळ सरांचा केडर होता, 2 दिवसाचा होता तो. माझे पप्पा त्या केडरला गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं की डी.आर. ओहोळ सर त्या केडरमध्ये म्हणाले होते की त्या केडरमध्ये सर म्हणाले होते की स्त्री मध्ये सहन करण्याची खूप शक्ती असते. स्त्री ही पुरुषाचं चुकलं जरी तरी समर्थन करणारी स्त्री असते आणि सर्वात जास्त योगदान हे स्त्रीचं असतं. आणि ते माझ्या पप्पांच्या मनाला भावलं, कारण माझी मम्मी चिडायची की तुम्ही काय ते कार्यक्रमाला जातात, काय ते व्याख्यान ऐकतात. माझी मम्मी खूप चिडायची आणि माझ्या पप्पांनी ठरवलं की मम्मीला डी.आर. ओहोळ सरांच्या केडरला घेऊन जायचं. आणि पप्पांनी मम्मीला सांगितलं की चल आपल्याला बाहेर जायचंय, तुळशीबागेत शॉपिंग करायला जायचंय. मम्मी तयार झाली आणि पप्पा घेऊन गेले डी.आर. ओहोळ सरांच्या केडरला.
आणि लंच ब्रेकमध्ये पप्पा म्हणाले की चल आपण जाऊ आता तुळशीबागेत शॉपिंग करायला. तेव्हा माझी मम्मी म्हणाली गप, पूर्ण केडर ऐकायचं. आणि त्या दिवसापासून माझी मम्मी ओहोळ सरांची फॅन झाली. ओहोळ सरांचीच नाही तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीची फॅन झाली. म्हणजे या ओहोळ फॅमिलीच्या विचारात एवढी ताकद आहे की ती समाजाला बदलू शकते, ती महापुरुषांच्या विचारावर चालण्याची दिशा दाखवू शकते. अधूनमधून सरांचा आणि आमचा संपर्क चालूच असतो. गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी सरांना आम्ही कॉल केला होता. माझी मम्मी सरांना म्हणाली की तुम्हीच आमचे गुरु आहात, तुम्हीच आमचे मार्गदाते आहात, कुठे केडर असेल तर सांगा. तर सरांनी आम्हाला सांगितले की 28 तारखेला आहे, जुलैला केडर आहे. तर मला आणि माझ्या मम्मीला काही येता आलं नाही, तर माझे पप्पांनी दिदी त्या केडरला गेले होते. तेव्हा मला कळाले की मॅडम या कराडला ॲडमिट आहे. आणि तेव्हा सरांनी सांगितलं की मॅडम कराडला ॲडमिट असून सुद्धा ते केडर घ्यायला आले आणि मॅडमनी त्यांना पाठवले. मॅडम म्हणालेत की आम्ही आमचं बघून घेऊ, काळजी घेऊ, तुम्ही केडरला जाणं आवश्यक आहे. म्हणजे ही ओहोळ फॅमिलीची समर्पणाची भावना आहे खरंच. आणि 29 तारखेला त्यांना कळालं की मॅडमची तब्येत काही बरी नाही, मग त्यांना रुबी हॉलला आणण्यात आले. पप्पा त्यांना भेटायलाही गेले होते, IBला सरांची भेट झाली होती. खरं तर असा प्रसंग कोणावर येऊ नये. शेवटी शरीरानेच त्यांना साथ दिली नाही आणि त्यांचं दुःखद निधन झालं. खरं तर खूप वाईट वाटतं. खरं तर हे बामसेफ परिवाराचं, व्यक्तिशः माझं, ओहोळ फॅमिलीचं आणि पूर्ण देशभराचं खूप मोठं झालेलं नुकसान आहे आणि ही हानी कधीच भरून निघणार नाही. खरं तर त्यांची जी राख आणि अस्थी आहे त्याच्यावर त्यांनी एका वृक्षाची लागवड केली. म्हणजे शेवटच्याही क्षणी त्यांनी एक मोठा संदेश दिला, जेणेकरून तो वृक्ष मोठा होऊन पशुपक्ष्यास सहारा देईल, थकलेल्यास सावली देईल आणि भुकेल्यास फळे देखील देईल, तृप्त देखील करेल. त्या शरीर रूपाने जरी आपल्या बरोबर नसल्या तरी त्या विचाराने व कार्याने अमर राहतील. हा बामसेफ परिवार विद्या ओहोळ मॅडमला कधीच विसरू शकणार नाही. जशी आमची ओहोळ फॅमिली आहे तशीच गायकवाड फॅमिलीही आहे, सतत झटणारी. खरं तर संघटनेत काम कसं करायचं ते कार्यकर्त्याला विचारा आणि टॉप लेवलचं काम कसं करायचं ते अध्यक्षाला विचारा आणि तळागाळातलं काम कसं करायचं ते गायकवाड फॅमिलीला विचारा. खरंच विशाल गायकवाड सर यांचंही देखील निधन झालं. खूप वाईट वाटतो, एवढे महान लोक या आम्हाला सोडून जातात. हे खरं तर बामसेफचं, बुद्धिस्ट इंटरनॅशनलचं, आमचं महाराष्ट्राचं आणि देशभराचं व्यक्तिशः खूप मोठं झालेलं नुकसान आहे. या प्रसंगी मी आपणा सर्वांना एवढंच सांगेल की आपल्या तब्येतीची, हेल्थची काळजी घ्या, कारण समाजाला आपली गरज आहे. विद्या ओहोळ मॅडम यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद माननीय Priya Napte. आपण या ठिकाणी असं म्हणालात की डी.आर. ओहोळ सर हेच माझे गुरु आहेत आणि निश्चितच बामसेफचे संपूर्ण देशभरातील कार्यकर्ते त्यांना गुरुजी या नावानेच ओळखतात. ते फक्त तुझेच नाहीत तर अख्ख्या बामसेफमधील लाखो कार्यकर्त्यांचे गुरु आणि गुरुजी आहेत. यानंतर मी आमंत्रित करतो डॉक्टर भास्कर रणवरे सर, जिल्हाध्यक्ष बामसेफ अहमदनगर. ते बामसेफचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. इम्पा सोबत सोबत ते आता बामसेफचं सुद्धा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये काम पाहत आहेत. डॉक्टर भास्कर रणवरे सर.
जगातील सर्वात महान व प्रथम असे शास्त्रज्ञ, महान लोकसंघटक, महान तत्ववेत्ते आणि महान क्रांतिकारक, ज्यांनी आपणास स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय याच्यावर आधारित बहुजन हिताय बहुजन सुखाय धम्म या देशामध्ये पुनर्स्थापित केला, ते शाक्यपुत्र.